पहाटे 3 ते 5 या वेळेत लघवीसाठी जाग येते, हे खरे कारण ऐकून हादरून जाल. श्री गुरुदेव दत्त, Sri Swami Samarth. सर्वांना नमस्कार मित्रांनो. तर पहाटे 3 ते 5 या दरम्यान बाथरूमसाठी उठणाऱ्या सर्वांना हे रहस्य धक्का देणारे ठरणार आहे. प्रिय भक्तांनो, तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की तुम्ही नेहमी पहाटे 3 ते 5 या वेळेत का जागे होता? उठल्यानंतर तुमचं मन अस्वस्थ राहत का? किंवा विनाकारण शौचालयासाठी जावं लागतं का? तर आता सावध व्हा, कारण ही काही सामान्य गोष्ट नाही. हे विश्वाचं एक मोठं रहस्य आहे, जे शांत असतानाही तुमच्याशी संवाद साधत आहे. पूज्य महाराजांनी उघड केलेलं हे रहस्य तुमचं मन हेलावून टाकेल. तर शेवटी, पहाटे या अमृतवेळेत तुम्हाला का जाग येते, यामागचं कारण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यावेळेस कोणते देव, कोणत्या शक्ती तुमच्यासोबत संपर्क साधू इच्छित आहे? हे संकेत एखाद्या चांगल्या गोष्टीचे आहेत की एखाद्या गंभीर इशाऱ्याचे? एखादी उच्च शक्ती तुम्हाला बोलावत आहे का? किंवा तुमच्या आयुष्यात एखादं मोठं वळण येणार आहे, ज्याची ब्रह्मांड तुम्हाला पूर्वसूचना देत आहे? ही घटना काही योगायोग नाही. हे दैवी संकेत आहे, अत्यंत रहस्यमय आणि शक्तिशाली. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते मोठं रहस्य सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही स्वतःच्या आत्म्याकडे पाहू शकाल. या वेळेत तुमचा आत्मा कोणत्या ऊर्जेशी जोडलेला आहे हे तुम्हाला समजेल. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी एक विनंती आहे, कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही माहिती खूप मौल्यवान आहे, त्यामुळे ती चुकवू नका आणि इतरांनाही शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची आणखी माहिती वेळेवर मिळेल. आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. तर गोष्ट अशी आहे, आमचं काम आहे सल्ला देणं. विश्वास ठेवायचा की नाही हे तुमच्यावर आहे. पण भक्तांनो, मी एक गोष्ट नक्की सांगते, जर तुम्ही विश्वास ठेवला तर तुमची अडचण निश्चितच दूर होईल. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाही. आता आपण थेट विषयाकडे वळूया. पहाटे 3 ते 5 वाजेपर्यंतचा काळ हा एक रहस्यमय काळ आहे. ही वेळ म्हणजे फक्त घड्याळातील टिकीटिकी नव्हे, तर संपूर्ण विश्वात कंपन सुरू होण्याचा काळ आहे. यावेळी विश्वातील सर्व देव, देवी, आत्मा, भूत आणि दैवी शक्ती जागृत होतात.
आणि त्या सर्वांचं उद्दिष्ट असतं आपल्याशी संवाद साधणं, आपल्याला संकेत देणं. जेव्हा आपण आपल्या जीवनात चुकीच्या मार्गावर चालतो, आपल्या कृत्यात दोष निर्माण होतो, तेव्हा देव शांत बसत नाही, तो आपल्याला सावध करतो, संकेत देतो. आणि जेव्हा आपण चांगले कर्म करतो, आपले हृदय शुद्ध असते, तेव्हा देवता आपल्यावर प्रसन्न होतात. आपल्या कुटुंबातील पूर्वजही आपल्याला सांगू इच्छितात की आपण योग्य मार्गावर आहोत. त्यांच्या आशीर्वादाने आपले आयुष्य सुकर होते. या सर्व संकेतांसाठी एक माध्यम तयार झालं आहे आणि ते म्हणजे ही वेळ. जेव्हा तुम्ही रात्री अचानक जागे होता, विशेषतः 3 ते 5 या वेळेत, तेव्हा समजून घ्या की एखादी शक्ती तुम्हाला जाग करत आहे. काहीतरी संदेश तुमची वाट पाहतो आहे. कधी हा संकेत स्वप्नाच्या रूपात असतो, कधी अस्वस्थतेच्या, तर कधी अशा भावना येतात ज्या शब्दात सांगता येत नाहीत. आता प्रश्न पडतो की हे संकेत कोणाचे आहेत? देवाचे, तुमच्या पूर्वजांचे की इतर कोणत्याही अदृश्य शक्तीचे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे संकेत समजू शकता का की तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करत आहात? कारण जर तुम्ही या संकेतांकडे दुर्लक्ष केलं तर तुमच्या जीवनाचा मार्ग बदलून टाकणारा हा इशारा तुम्ही गमावू शकता. तर पहाटे 1 ते 2 या दरम्यान जागे होणं हे भूतांच्या उपस्थितीचं लक्षण असू शकतं. त्यामुळे सावधगिरी बाळगा मित्रांनो. जर तुम्ही पहाटे 1 ते 2 या वेळेत वारंवार जागे होत असाल तर हे एक साधं योगायोग नाही, तर एक गंभीर इशारा आहे. कारण ही वेळ अशी असते जेव्हा भूत, पिशाच आणि नकारात्मक शक्ती जाग्या होतात. या वेळेत जेव्हा संपूर्ण जग गाढ झोपेत असतं, तेव्हा अंधारातील शक्ती पृथ्वीवर फिरत असतात. आणि ज्या घरात ऊर्जा, एनर्जी कमकुवत असते किंवा कर्मामध्ये काही दोष असतो, अशा घरांमध्ये या शक्ती प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्ही या वेळेत वारंवार जागे होत असाल तर समजा की कोणीतरी अदृश्य शक्ती तुम्हाला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे किंवा काहीतरी सांगू इच्छित आहे. हे तुमच्या आयुष्यात एखादं मोठं संकट येण्याचं लक्षण सुद्धा असू शकतं. तुमच्या कुटुंबाला, मुलांना किंवा संपत्तीला धोका असू शकतो. तुमचं काम अचानक अडकू शकतं, बिघडू शकतं. आणि हे सगळं एका शक्तीमुळे होतं जी तुमच्या जीवनात हस्तक्षेप करत आहे. पण तुम्ही घाबरू नका. प्रत्येक अंधारामागे एक रक्षक असतो आणि यावेळी तुमचे रक्षक म्हणजे श्री हनुमानजी.
म्हणून जेव्हा तुम्ही रात्री 1 ते 2 या दरम्यान जागे व्हाल तेव्हा घाबरू नका. डोळे बंद करा आणि मनात एक मंत्र म्हणा, हनुमते नमः. हे काळजीपूर्वक ऐका आणि पुन्हा पुन्हा जपा. हनुमते नमः या मंत्राचा जप केला तर काय होईल? जे तुम्हाला पाहत आहेत, जे तुमच्याकडे येऊ इच्छित आहेत त्या सर्व वाईट शक्ती लगेच पळून जातील. हनुमानजी त्यांच्या शक्तीने तुमचं रक्षण करतील. जे लोक त्यांना खऱ्या मनाने हाक मारतात त्यांना हनुमानजी नक्कीच मदत करतात. तर मित्रांनो, जर तुम्हीही असा अनुभव घेतला असेल तर कमेंटमध्ये जय बजरंगबली लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर लोकसुद्धा स्वतःचं रक्षण करू शकतील. भक्ती म्हणजे संरक्षण आणि नाम, देवाचं नाव म्हणजे शक्ती. हनुमते नमः. आता बघा, पहाटे 2 ते 3 वाजेच्या दरम्यान झोपेतून उठणं हे काय आहे? 2 ते 3 या वेळेत जर तुम्हाला अचानक झोपेतून जाग येत असेल तर हे तुमच्या पूर्वजांच्या नाराजीचं लक्षण आहे. हे एक खूप गंभीर आणि महत्त्वाचं कारण आहे. जर तुम्ही पहाटे 2 ते 3 वाजेच्या दरम्यान वारंवार जागे होत असाल तर समजून घ्या की हे तुमच्या पूर्वजांचं दुःखद आवाहन आहे. हो मित्रांनो, ही अशी वेळ असते जेव्हा तुमचे पूर्वज तुमच्याशी संवाद साधण्यासाठी दरवाजे उघडतात. जर या वेळेत तुमची झोप वारंवार खंडित होत असेल तर समजून घ्या की तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावले आहेत. कदाचित तुम्ही जाणून बुजून किंवा नकळत असं काही केलं असेल ज्यामुळे त्यांना वेदना झाल्या असतील. त्यांच्या आत्म्याला अस्वस्थता वाटत असेल. जेव्हा पूर्वज अस्वस्थ असतात तेव्हा जीवनातील शांती हरवते. मग तुम्ही कितीही धडपड केली तरी आनंद तुमच्या जवळ येत नाही. कारण जेव्हा पितृदोष निर्माण होतो तेव्हा केवळ संपत्तीत जात नाही तर तुमचं शरीरही आजारांनी ग्रस्त होतं. कुटुंबात कलह वाढतो, नातेसंबंध बिघडतात, घरावर एक अदृश्य ओझ पसरतं आणि सर्व आनंद हळूहळू निघून जातो. पण या चिन्हांकडे दुर्लक्ष करू नका, कारण ते केवळ एक इशारा नसून तुमच्या पूर्वजांना शांत करण्याची एक संधीही आहे. हीच ती वेळ आहे जी तुमच्या जीवनात पुन्हा प्रकाश भरू शकते. आता प्रश्न असा आहे, यावर उपाय काय? काळजीपूर्वक ऐका. जर तुम्हाला खरोखरच तुमच्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती द्यायची असेल तर काही खास गोष्टी कराव्या लागतील. जर तुम्हाला पहाटे 2 ते 3च्या दरम्यान वारंवार जाग येत असेल तर समजून घ्या की पूर्वज तुमच्यावर नाराज आहेत.
त्यासाठी उपाय काय आहेत? पहिला उपाय, दर गुरुवारी किंवा अमावस्येच्या दिवशी कुत्र्यांना भाकरी खायला द्या. दुसरा उपाय, माशांसाठी पिठाचे गोळे बनवा आणि ते पाण्यात टाका. हे तुमच्या अज्ञात पापाचं प्रायश्चित्त सुद्धा होईल. तिसरा आणि सर्वात शक्तिशाली उपाय, गाईला चारा द्या. पूर्वज गायीची सेवा केल्याने प्रसन्न होतात आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. हे छोटे उपाय तुमच्या आयुष्यातील मोठमोठ्या संकटांपासून वाचवू शकतात. आणि जर राहू तुमच्या पत्रिकेत दोष देत असेल, अडथळे वारंवार येत असतील, तर हे उपाय नक्कीच त्यावर परिणाम करतील. तुमचे पूर्वज प्रसन्न होतील, त्यांना शांती मिळेल आणि त्याच्या बदल्यात तुमच्या आयुष्यात पुन्हा आनंद, समृद्धी आणि संतुलन परत येईल. आता पुढील वेळ म्हणजे पहाटे 3 ते 4. या वेळेस जागे होणं याचा अर्थ तुमच्या कुटुंब देवतांची नाराजी. ही गोष्ट अत्यंत काळजीपूर्वक समजून घ्या, कारण आता आपण सर्वात रहस्यमय आणि सखोल संकेतांबद्दल बोलणार आहोत. जर तुम्ही पहाटे 3 ते 4 या वेळेस वारंवार जागे होत असाल तर तुम्हाला केवळ सतर्क नव्हे तर अत्यंत सजग राहावं लागेल. कारण हीच ती वेळ असते जेव्हा तुमचे कुटुंब देवता, तुमची कुलदेवता तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत असते. तीच कुलदेवी जिच्या आशीर्वादामुळे तुमचं घर वसतं, संतती वाढते आणि आयुष्य भरभराटीने पुढे जातं. पण जेव्हा ती शक्ती रागावते तेव्हा आयुष्यातील प्रत्येक गोष्ट एक एक करून तुटायला लागते. जर या वेळेस तुम्हाला जाग येत असेल तर ते संकेत आहे की तुम्ही तुमच्या कुलदेवतेला कुठेतरी विसरले आहात. अनेक लोक कुलदेवतेची पूजा करत नाहीत, त्यांचं स्मरण करत नाहीत, त्यांच्या मूर्तीपुढे नतमस्तक होत नाहीत आणि मग नकळत ते आपल्या मूळ शक्तीवरच रागावतात. जेव्हा कुलदेवता रागावते तेव्हा घरात अनावश्यक भांडणं होतात, कुटुंबात अशांती निर्माण होते, मुलांचं आरोग्य वारंवार बिघडतं, मुलींच्या लग्नात अडथळे येतात, व्यवसाय थांबतो, नोकऱ्या जातात आणि सर्वात धोकादायक एक अदृश्य सावली प्रत्येक गोष्टीला अडवते. हे सर्व संकेत आहेत की तुमच्या कुलदेवतांना काही सांगायचं आहे. जर ती शक्ती तुम्हाला रात्री 3 ते 4च्या दरम्यान जागा करत असेल आणि संपूर्ण विश्व शांत असताना हा अनुभव येत असेल तर यावर उपाय करणे गरजेचे आहे. उपाय काय आहे?
पहिला उपाय, पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरात किंवा कुलदेवतेच्या मंदिरात धूप, दिवा आणि फुले अर्पण करा. दुसरा उपाय, जर तुम्हाला तुमचा कुलदेव कोण आहे हे माहीत नसेल तर घरातील वडीलधाऱ्यांना विचारून माहिती मिळवा आणि त्यांच्या भक्तीने स्मरण सुरू करा. तिसरा उपाय, जर तुमचे कुलदेव साप किंवा नागदेवता असतील तर नागपंचमीच्या दिवशी त्यांची पूजा करा, त्यांना दूध अर्पण करा आणि मनापासून क्षमा मागा. हे लक्षात ठेवा, जेव्हा कुलदेवता प्रसन्न असतो तेव्हा केवळ एक व्यक्तीच नाही तर संपूर्ण कुटुंब प्रगती करतं. आता शेवटचा आणि अत्यंत शुभ काळ, पहाटे 4 ते 5. यावेळेस जागं होणं हे खूप शुभ चिन्ह आहे. ही वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त. आता मित्रांनो, आपण सर्वात शुभ वेळेबद्दल बोलणार आहोत, पहाटे 4 ते 5 या वेळेबद्दल. जर तुम्ही या वेळी जागे झालात, मग ते कोणत्याही कारणाने असो, लघवीची इच्छा, अचानक झटका म्हणजे अचानकच जाग येणे किंवा कोणत्याही कारणाशिवाय, तरी तुम्ही घाबरू नका, हसा, आनंदी राहा. कारण हे एक लक्षण आहे की विश्वातील शक्ती आता तुमच्या बाजूने आहे. हा ब्रह्ममुहूर्ताचा काळ आहे, जेव्हा पृथ्वीवर सर्वात पवित्र ऊर्जा सक्रिय असते. देव, ऋषी, तपस्वी आणि साधक हे सर्वजण त्यांच्या साधनेसाठी याच वेळेची निवड करतात. आणि जर याच वेळी तुमचे डोळे उघडत असतील तर समजा की देव स्वतः तुम्हाला जागे करत आहे. हा एक संकेत आहे की तुमचा चांगला काळ आता सुरू होणार आहे. देव तुमच्या कर्मावर खुश आहे आणि तुमच्या प्रगतीचा मार्ग उघडणार आहे. हा तो क्षण आहे जेव्हा देव स्वतः तुमच्याकडे येतो आणि शांतपणे म्हणतो, मी तुमच्या सोबत आहे. म्हणून या दिव्य क्षणाला अजिबात घाबरू नका. त्याऐवजी डोळे बंद करा, देवाचे, विशेषतः महादेवाचे स्मरण करा. हळूहळू मंत्राचा जप करा, नमः शिवाय. प्रत्येक जपाने तुम्हाला तुमच्या आत एक ऊर्जा उतरताना जाणवेल, एक शांती, एक दिव्यता. जर तुम्ही हे समजून घेतले तर हा काळ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा संकेत ठरू शकतो. कारण यावेळी जागे होणे ही नशिबाची गोष्ट नाही, तर मागील जन्मांतील चांगल्या कर्मांचे फळ आहे. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही पहाटे 4 ते 5च्या दरम्यान जागे झालात तर तो योगायोग समजू नका. हा तुमच्या दिव्य भाग्याचा पहिला दरवाजा आहे. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही या वेळी जागे व्हाल तेव्हा नमः शिवाय या मंत्राचा किमान 11 वेळा जप करा आणि नंतर शांतपणे झोपा.
तुम्हाला लवकरच जाणवेल की ज्या गोष्टींची तुम्ही वर्षानुवर्षे वाट पाहत होता त्या तुमच्या आयुष्यात लवकरच येऊ लागतील. जर तुम्हाला असा अनुभव आधी आला असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा, कारण हे चिन्ह, हा क्षण, ही संधी प्रत्येकाच्या नशिबात नसते. आता आपण आणखी एका अद्भुत रहस्याकडे वळूया, ते म्हणजे स्वप्ने. हो, ती स्वप्ने जिथे देव आपल्याशी शांतपणे बोलतो. बऱ्याच वेळा जेव्हा आपण जागृत जगात संकेत समजू शकत नाही, तेव्हा देव, विश्व, आपले पूर्वज किंवा अदृश्य शक्ती स्वप्नांद्वारे आपल्याशी संवाद साधतात. पण प्रश्न असा आहे, तुम्ही ही चिन्हे ओळखता का? अनेकदा एखादा इशारा वारंवार येत असतो, पण आपण त्याला फक्त एक स्वप्न समजून विसरतो. आज मी तुम्हाला 3 सर्वात शक्तिशाली स्वप्नांची चिन्हे सांगणार आहे. जर तुम्ही ती समजून घेतली तर तुमच्या आयुष्यात येणारी मोठी आपत्ती तुम्ही टाळू शकता किंवा मोठे भाग्य मिळवू शकता. 1. जर तुम्हाला स्वप्नात साप दिसत असेल तर हे खूप चांगले लक्षण नाही. हे सूचक आहे की तुमच्या भोवती नकारात्मक ऊर्जा आहे किंवा लपलेले शत्रू सक्रिय झाले आहे. हा एक गंभीर इशारा असतो. काहीतरी मोठे संकट, फसवणूक किंवा धोका तुमच्या आयुष्याकडे सरकत आहे. त्यावर काय करावे? ताबडतोब जवळच्या नागदेवतेच्या मंदिरात जा, तेथे नारळ अर्पण करा, थोडे दूध अर्पण करा आणि भक्तीने माफी मागा. या सोप्या उपायाने नकारात्मक ऊर्जा थांबेल आणि नागदेवतेच्या कृपेने तुम्ही सुरक्षित राहाल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनःपूर्वक आभार. Sri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.